श्रोते हो नमस्कार. आरोग्यम् धनसंपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत कार्यस्थळी मानसिक आरोग्य याविषयी मानसोपचार तज्ज्ञ डॉ.Chetan Vispute यांनी दिलेल्या माहितीचा भाग दुसरा.
नमस्कार श्रोते हो, आज आपण कामकाजाच्या ठिकाणी मानसिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून काय जोखीम घटक महत्त्वाचे आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. प्रत्येक व्यक्ती कामाच्या ठिकाणी जाताना काही कौशल्य घेऊन त्या कार्यस्थळी जात असतो. त्याला अपेक्षा असते की माझ्या कौशल्याचा योग्य वापर या ठिकाणी व्हावा आणि त्यासोबत माझा कौशल्य विकास देखील व्हावा. पण बऱ्याच वेळा ह्या कौशल्यांचा कमी वापर केला जातो आणि त्यामुळे त्या व्यक्तीला त्याचा ताणतणाव वाढत असतो. इतर जे काही घटक आहेत त्यामध्ये जास्त कामाचा ताण, कामाचा वेग व कमी कर्मचारी ह्यामुळे त्या व्यक्तीला काम करूसे वाटत नाही. अतिरिक्त कामाचे तास, असुरक्षितता किंवा त्या कामाची जिम्मेदारी कोणीच घेत नाही याची खंत त्या व्यक्तीला वाटत असते. एखाद्या संस्थेची, एखाद्या कार्यस्थळाची जी संघटनात्मक संस्कृती असते ती काही काही लोकांना नकारात्मक वर्तनांना सक्षम करण्यास मदत करते. त्याचाही उपद्रव काही लोकांना सहन होत नाही. याशिवाय हिंसा, गुंडगिरी, भेदभाव, बहिष्कार, नोकरीबद्दलची अस्पष्ट भूमिका ह्यामुळे एखाद्या व्यक्तीला ताणतणाव येऊ शकतात. कधीकधी प्रमोशन जास्त किंवा कमीही झाल्यास त्या व्यक्तीला ते सहन होत नाही. नोकरीबद्दलची असुरक्षितता, अपुरा पगार हे काही घटक आहेत ज्यामुळे कामाच्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीवर ताणतणाव वाढू शकतो. ही जी आपण चर्चा केली ही फक्त व्हाईट कॉलर जॉब संदर्भात होती, पण निम्म्याहून अधिक जे कर्मचारी जगामध्ये काम करतात ते अनौपचारिक अर्थव्यवस्थेमध्ये काम करतात, जिथे आरोग्य, सुरक्षितता ह्यासाठी कुठलेही नियम जागेवर नाहीत. हे कामगार अनेकदा असुरक्षित कामाच्या वातावरणामध्ये काम करत असतात, जास्त तास काम करतात. त्यांना सामाजिक किंवा आर्थिक संरक्षण कुठेही मिळत नाही. त्यांना कुठेही प्रोव्हिडंट फंड, मेडिकल इन्शुरन्स किंवा त्यांच्या पश्चात त्यांच्या परिवाराची सेक्युरिटी ह्याबद्दल कुठलाही विचार केला जात नाही. ह्या सर्वांमुळे त्या व्यक्तीवर मानसिक आरोग्य बिघडण्याची एक स्थिती येऊ शकते. काही क्षेत्र, उदाहरणार्थ जसे आरोग्य किंवा काही इमर्जन्सी डिपार्टमेंट जसे फायर फायटिंग, इथे कामगारांना बऱ्याच वेळा अशा नोकऱ्या कराव्या लागतात जिथे प्रतिकूल परिस्थितीचा धोका असतो. नेहमीच सतत इमर्जन्सी स्टेटमध्ये असताना काही लोकांच्या झोपेवरती परिणाम होतो, काही लोकांच्या मनावर परिणाम होतो व अँझायटी, डिप्रेशनसारखे आजार त्यांना लवकर होण्याची भीती असते. वंश, लिंग, लिंग ओळख, लैंगिक अभिमुखता, अपंगत्व, सामाजिक उत्पत्ती, स्थलांतरित स्थिती, धर्म, वय यासारख्या विविध घटकांवर भेदभाव केले जातात, असमानता दर्शवली जाते. ह्या सगळ्यांचा, ह्या भेदभावाचा त्या व्यक्तीच्या मनावरती नकारात्मकच परिणाम होतो. गंभीर मानसिक आरोग्य स्थितीमध्ये असलेल्या लोकांना नोकरीतून वगळले जाते. अशा लोकांना समावेशक किंवा काही फ्लेक्सिबल लिमिट्स दिल्यास त्यांचे आयुष्य सुधरू शकते किंवा त्यांचे मानसिक ताणतणावावरती जे काही दडपण येतं ते कमी होऊ शकतं. नोकरीत असताना त्यांना कामावर असमानता अनुभवण्याची शक्यता जी असते ती कमी होते. कामावर नसल्यामुळे देखील आरोग्याला धोका निर्माण असतो. त्यामुळे बेरोजगारी कमी व्हावी, बेरोजगारीमुळे त्या व्यक्तीला जी आर्थिक असुरक्षितता असते ती कमी व्हावी, यासाठी व्यक्तिगत पातळीवर, संस्था ह्या पातळीवर, सरकार ह्या पातळीवरती योग्य प्रयत्न झाल्यास बरेच मानसिक समस्या आपण टाळू शकतो. आत्महत्येचे प्रयत्न देखील बेरोजगारीमुळे होतात. ह्या ज्या काही आत्महत्या होतात ह्यामुळे बरेच जीव आपण वाचवू शकतो. तर ह्या भागात आपण जी काही चर्चा केली ती ह्या जोखीम आणि घटकांना कमी करण्यावरती भर देण्यासाठी केली. पुढच्या भागामध्ये आपण बर्नआउट ह्या मानसिक समस्येवरती चर्चा करणार आहोत.
श्रोते हो, आत्ताच आपण कार्यस्थळी मानसिक आरोग्य याविषयी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर चेतन विसपुते यांनी दिलेल्या माहितीचा भाग दुसरा ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग तिसरा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.